काय करताय? म्हणून काय विचारलंय? तुझ्या येतोय गजालीक ताप. तरव बघा लावलेलो असा, अजून तरव येऊक नाही, अजून दहा बारा दिवस हवे हो तरव लागण्यासाठी. बघा त्यांची आता वाटतं भांडणं असत. मित्र दिसलो त्याचो, मित्र काय शत्रू काय माहिती नाही. आमच्यान माघार घेतली. आताच पाऊस इलो,
नाही नाही
अजून तरव खूप बारीक असा.
आम्ही घातले माका वाटता कवळाच स्वतः बांधले.
तुम्ही घातलास?
हो, तो वाटेवरच होतो.
दुसरो बैल खय
दुसरं पण मेलो. तर निरोप दिलाय ना, गेट नाही बांधल्यास तरी आता आमचं पण मेलो म्हणा.
कधी? अरे देवा,
<laughs> मी तिका सांगलेलं,
पोकरल्या शिंगान बघ विचारा.
ऐकला? सांगलेलं आईकडे गेलेलं तेव्हा त्या गेट नाही बंद केलं तरी येतो, गेट नाही घातल्यास तरी येतो मला सांगलं.
गेट बंद केलं तरी चला थोडा भूतूर शिरा घेतो विचार. पण मी कधी प्राण्यांका मारणार बिरणार नाही, माका दया आता मी नाही.
होय तो देव म्हणतो सगळेच तसे.
मग काय मारतोय कळणार नाही त्यांका.
बैला विचारतोय अजून काय घरात जाऊ हा? रुपायच्या तरी अर्थच नाही आता.
म्हणजे बेल्ले पण तर खातात, मी नवीनच ऐकलोय.
हो हो, हे हो खाल्लं तसं हो बेडल्यानी.
अच्छा, ह्यो कुरतडून ना, ह्यो बघ.
हो, ये चल पुढे.
पण तो डेंग्याने चावान खातात काय?
हो, दैन्यानी काढून खात असतो.
म्हणजे कुर्ले बदमाश.
कुर्ल्यांपेक्षा भारी.
ए चल ये.
हळूहळू खालते असतं काकाकडे, त्यामुळे आमच्या कुत्र्यांना रोज खराब जातले.
मित्रांनो, परवा दिवशीच कोणीतरी कमेंट केलेली, आम्ही खेकडे पकडले त्याच्यावरती की कुर्ले खेकडे पकडू नका म्हणान, त्यांका जीवन द्या. तर समजला तुमका, ह्या सगळा एक सर्कल असा, ह्या सर्कलमधून हे प्राणी मारूकच मारूचेच लागतात दरवर्षी, नाहीतर ह्यांचा प्रमाण वाढू शकता, शेतकऱ्यांचा नुकसानही होऊ शकता. जिला कामाक लायलाय म्हटलं काय शेती चालली आहे ती, म्हटलं बघूया म्हटलं.
होय वा.
तुम्ही सगळं हे नाही जात नाही धरूक,
आता अमावस्या,
म्हणजे अमावस्या जात नाही धरायचं,
अमावस्याचं नाही, अमावस्या एकादशी बंद.
आणि मग त्या त्या दिवशी आराम बैलांका
हा बैलांका आराम.
काय रे. पण मग नंतर बाकीच्या दिवसात तुम्ही नांगर नांगरत नाही काय मग?
बाकी दिवसात
मग उगाच मेहनत करता अंग म्हणून म्हटलं.
नाही ना, हे फळं घालते ना त्यांना, तो तो झाडलं पाणी का टाकून करा चोरून ठेवून बस सरळ.
हा बरोबर, मधल्यामध्ये रानूक गावता, रांगरूक गावता मधल्यामध्ये.
हो ह्या असला सरळ. हो सरळ राहा तिकडे. आता ह्या ह्या असला की ना काय बरं पडतं, फळं बिळं आपल्याला.
मित्रांनो, तुम्ही ऐकलात ना, बेल्ले म्हणजे खेकडे, हे सफेद रंगाचे असतात आणि हे आपले जे शेतीचे जे कोपरे असतात त्या कोपऱ्याने असतात लपलेले आणि ते पावसामध्ये बाहेर पडतात. आणि आता तुम्ही बघितलं का त्या ठिकाणी शेत म्हणजे भाताची रोपा म्हणजे नुकतंच तो तरव इदलो हा रुजान, आणि त्यांच्यानी त्या बेल्ल्यानी त्या पूर्णपणे आपल्या डेंग्याने त्या चावून खाल्लेले. तर व्हिडिओमध्ये तुमका आम्ही दाखवलंय. मागे कोणीतरी कमेंट केलेली की ह्या खेकड्यांका मारू नका, मी व्हिडिओ फोटो टाकलेले त्यावेळी. तर ह्या एक सर्कल असा, तर ह्या सर्कलमधून काही संख्या ही कमी करूची लागतात, नाही तर शेतकऱ्यांचा नुकसान ह्या शंभर टक्के होऊ शकता आणि त्यांचा प्रमाण ह्या बरोबर समतोल ठेवचा लागता. तर ज्यांनी कोणी कमेंट केली त्यांच्यासाठी हो मेसेज आणि संदेश असा, त्यांनी नक्की हो व्हिडिओ बघा आणि तुमची कमेंट्स पण खूप एक्सपेक्टेड एक्सपेक्टेशन असा ह्या कमेंट्सचा पण तुमच्या ह्याच्यावरती की तुमचा अभिप्राय काय असा तो. या ठिकाणी बघा, हे असे जे होल असत, ही बिळं असत ना, हे खेकडे पाडतात बिळा ही, आणि कोपरे बघा तोडून टाकतात बिळा मारून. आणि हे बघा मग असा ह्या पाणी सगळा निघून खाली जाता. त्यामुळे खेकड्यांचा किंवा ह्या बेल्ल्यांचा प्रमाण कमी करणं म्हणजे कमी करूकच होया. मित्रांनो हे बघा, हे बेल्ले असत ते, हे बघा कोपरे जे तोडतात ते. आता बघूच आहे हो पळान जातो बघा ते बिळामध्ये.
जे तरव भाताचो खातात रोपा तो आणि अशी बिळानी रपान राहतात तो बघा, आणि फोडतात बघा. आता पारंपरिक शेती बंद जाऊन हे बघा ट्रॅक्टरच्या शेती सुरू झाले. हे इकडे असं वरती डोंगर असा आणि ह्या सगळं जंगलात जो चिखल सुकता, पानं बिनं सुकतात आणि पाऊस पडता आणि पावसामुळे हो चिखल कुसलो जाता आणि त्याचा सगळं गाळ ह्या शेतामध्ये येता आणि त्या गाळाची गाळावरती ही शेती होता. सुंदर असं आमच्या शेतीचं दर्शन झालेलं असा. लोकांची अजून पण कामं चालू असत या ठिकाणी, म्हणजे जवळजवळ जुलै महिन्यामध्ये लोकांची शेती लावून पूर्णपणे होतली. मित्रांनो, अशा प्रकारे ही आमची वाघेरी वाडीतला छोटा मोठा दर्शन शेतवाडी. आता बघूया इकडे एक आमच्या मित्राचा घर असा, त्याच्या घरी जाऊया, थोडीशी चहा वगैरे पिऊ आपण. बघा किती भारी गुहा असावी. त्यांच्या घरी ऍक्च्युली कुत्रे असत, चावके कुत्रे अंगाराच येतात. ही बघा तोरणजना. ए बाबल्या, ए बाबल्या, खय गेलो बाबलो? सूर्या कुत्रो बांधलेलो हा मग पाठी सोडलेलो हा, आमच्या कुत्रे खातलो असंच जात आहे. ए ये रे बाबा चल.
ॲक्च्युली त्यांचं कुत्रं खूप चावको असा, तो माणसांच्या पण अंगावरती येता आणि आमच्या कुत्र्याक पण खाऊन टाकतो, त्यामुळे कल्टी घेतलेली बरी इकडून. त्याचे शिकारी कुत्रे असत आणि मित्र पण घरी नाही.
एकच पण तो फोन पिशीच नाही होता.
ते का चटणी चटणी नको. काय काढलं पिशेत?
अरे ह्या का पिशी घेत बघ की या. बाजार कितको हा तो बघ, हे बघ पोरांचा सगळा खाऊ हा बघ.
तुझ्या घराकडे कुत्रे औषध मागा सांगले थंयसूनच पाठी परत कुत्रो सोडलेलो असा.
ह्या बघ ह्याच्यापासून सगळं आणलं, ह्या बघ ह्याच्यापासून सगळं आणलं.
ये धावाक नाही मग.
अरे घरात असला हो सकाळी गेले आत गेले उगीच खोटा किती हे नामा.
ते सक तू सकाळी गेलो तो आता इलय काय? एकच समोसा टाक,
तुमका आता समोसे कितके होय कितके आहोत नामा?
एकच दे, नको आई पुरतोच दे, मी नाही खाणार.
एक दोन पाच समोसे आहोत. तुमका तीन होय का दोन होय?
ए नको, तू तुझ्या घरी कितकी नको नको, एकच समोसा दे.
दोन घेऊन जा,
नको, एकच समोसा दे.
दोन घेऊन जा रे.
ए नको, एकच दी. अरे घराकडे पोरगी असत तुझी.
अरे दोन घेऊन जा होय रे, असा नाही रे घबरावती हे ते घेऊन जा तर दोन घेऊन जा.
दी
कधी बैर जाऊ एकदा
आणि मातशी चटणी
ती काढणार माका माहित नाही काय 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 एक समोसो खातले कू.
पुरे चाल नको.
धर धर आणखी धर
अरे पोरगी घराकडे आहेत ना, नको बाबले, एकच समोसा दे रे.
धर देवाक. अरे दोन घेऊन जा रे, घबराव रे मूर्खा बरी सांगत राहू नको. माका तीन होते बघ, तीनच हवं दे बघ, एक दोन तीन हे बघ, हे बघ तीन समोसे हवं दे बघ, हे तीन मी होत.
चला चल चला तर मित्रांनो, आजच्या पुरता ह्या एवढाच.
चला.
तर कशी वाटली वाघेरी वाडी आणि पावसाळी दर्शन नक्की तुमच्या लाईक कमेंट्समधून कळवा. तोपर्यंत धन्यवाद.